नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
प्लास्टिक बंदी व अनधिकृत पार्किंग, वाहतूक कोंडी समस्यावर पोलीस, नगरपंचायत कडून दंडात्मक कारवाई. ही कारवाई नियोजित वेळाकरिता की कायमस्वरूपी राहणार? वाडा शहराच्या विकासासाठी ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपंचायतमध्ये झाले. नगरपंचायत अस्तित्वानंतर अधिक विकास कामाला चालना तर मिळाली, परंतु समस्याही तेवढ्याच दिसत आहेत. महत्त्वाचे वाहतूक कोंडी, अनधिकृत वाहन पार्किंग समस्या ही भयानक भेडसावत असून गटार व फुटपाथवर बसणारे अनधिकृत फेरीवाले, दुकान, ठेलेवाले, बंदी असलेले विनाशकारी प्रदूषणकारी प्लास्टिकचा होणारा सर्रास वापर, या सर्व गोष्टीवर शासन म्हणून नगरपंचायतने आक्रमक भूमिका घेत पोलीस प्रशासनाला जोडीला घेत श्री मनोज पष्टे, मुख्याधिकारी नगरपंचायत वाडा यांच्या मार्गदर्शनाखाली दंडात्मक कारवाईला सुरुवात केली आहे. प्लास्टिकचा वापर करणाऱ्या दुकानदारावर दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच एका दुकानदाराकडून मोठ्या प्रमाणात साठा सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रेय केंद्रेच्या मार्गदर्शनाखाली मोटरसायकलपासून चार चाकी गाड्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. कारवाई नक्कीच कर्तव्यदक्षपणाची आहे, परंतु ही एक दिवसापुरता न राहता सतत नेहमी झाली पाहिजे. त्यामुळे जनतेला नियम, कायदे, सुव्यवस्था पालन करण्याची जाणीव निर्माण होईल. त्याचबरोबर प्लास्टिक बंदी संदर्भात योग्य अशी जनजागृती सुद्धा झाली पाहिजे. नगरपंचायत मार्फत संदर्भित प्राधिकरणाला सोबत घेऊन वाहतूक कोंडी, पार्किंगसाठी असलेले नियम, साईन बोर्ड कायमस्वरूपी जनतेच्या नजरेसमोर दिसतील असे बसवण्यात यावे. पावसाळ्यात पावसाच्या पाण्याच्या नियोजनासाठी गटारी स्वच्छता, सांडपाण्याची सुव्यवस्था यांचं योग्य नियोजन सुद्धा व्हावे असे या कारवाईच्या निमित्ताने नगरपंचायतच्या माध्यमातून होईल अशी भोळी भाबडी आशा जनतेला वाटते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
वाडा नगरपंचायतकडून प्लास्टिक बंदी विरोधात कारवाई करण्यात आली. आपल्यासोबत आहेत वाडा नगरपंचायतचे मुख्याधिकारी मनोजजी पष्टे साहेब. साहेब, कारवाई करण्यात आली, कशा संदर्भात कारवाई होती, काय सांगाल तुम्ही? तुमचं प्रथमतः मी इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये स्वागत करतो. काय सांगाल?
अं, माननीय पालकमंत्री माननीय श्री गणेशजी नाईक साहेब आणि माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्या आदेशाने आपण पालघर जिल्हा प्लास्टिक मुक्त करूया याबाबतची मागच्या डी पी डी सी मध्ये बैठकीत घोषणा करण्यात आली होती. त्यानुसारच वाडा नगरपंचायतीने काल दिनांक अठ्ठावीस तारखेला वाडा शहरातील जे प्लास्टिक युजर आहेत, प्लास्ट सिंगल यूज प्लास्टिक वापरत आहेत, त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली. सदर कारवाईसाठी पोलीस बंदोबस्त घेण्यात आला होता व खंडेश्वरी नाका ते परळी नाका येथील जे जेवढे पण आपले दुकानदार आहेत त्या सर्वांवरती कारवाई करण्यात आली. जवळजवळ सत्तर किलो प्लास्टिक एका दिवसात जमा करण्यात आला.
साहेब, प्लास्टिक जमा करण्यात आला, परंतु काही कारवाई, दंडात्मक कारवाई काही करण्यात आली का?
हो, जवळजवळ काल दोन ते तीन दुकानदारांवरती पाच पाच हजाराच्या पावत्या फाडण्यात आलेल्या आहेत. कारण एका व्यापाऱ्याकडे खूप मोठ्या प्रमाणात प्लॅस्टिक आढळून आलं, त्याला पाच हजाराचा दंड ठोठवण्यात आलेला आहे.
त्याबद्दल आता तुम्ही काय सांगाल? कारण की वाढत्या शहराच्या वाडा शहरामध्ये लोकसंख्या वाढत आहे, ट्रॅफिकची पण समस्या आहेच, समविषम पार्किंगचे बोर्ड आपण लावलेले आहेत, पण त्याचं कुठलंही अंमलबजावणी दिसत नाही. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ज्या या यापूर्वी माननीय जि तहसीलदार कार्यालयात पी आय साहेब, नगरपालिका आणि प्रांत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ज्या मीटिंग झाल्या होत्या त्यात असं ठरलं होतं का वाडा शहरात समविषम तारखेचे बोर्ड बसवण्यात यावे आणि लोकांना ट्रॅफिक तशी डायव्हर्ट करता येईल. तर नगरपंचायतीने आपलं काम केलेलं आहे, त्याप्रमाणे सर्व ठिकाणी वाडा समविषमचे बोर्ड बसवले. आता संबंधित गाड्यांवरती कारवाई करण्याची जबाबदारी ही माननीय पोलीस साहेबांची आहे. तर त्यांच्यानुसार काल त्यांनी जवळजवळ शंभर एक गाड्यांवरती काल कारवाई केलेली आहे, त्यांना दंड ठोठावलेला आहे. कारण त्यांचे ऑनलाईन दंड आहेत, त्यामुळे त्याच्या आकडेवारी आत्ता समजू शकत नाही, पण ते लोक भरले जातील. आणि काल जी कारवाई होती त्याचा मेन उद्देश हाच होता का जो रस्त्यावरती जी ट्रॅफिक होते त्याच्यासाठीच ज्या रस्त्यावरती लोक अनधिकृतपणे गाड्या उभ्या करतायत त्याच्यावर कारवाई करण्यात आली. जे आपलं दुकान रस्त्यावरती मांडतायत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. जे अनधिकृतपणे रस्त्यावरती ठाण मांडून बसून आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे.
साहेब, फुटपाथचा जो प्रश्न आहे तो बरेचसे वर्षापासून आंदोलने उपोषणे करूनही सुटत नाही, तर त्या संदर्भात काय कारवाई होईल किंवा तुम्ही आज कारवाई केली ते सातत्याने कारवाई चालू राहील की एकच दिवस राहील?
वाडा शहरातील जो मध्यवर्ती भागातून जो जाणारा रस्ता आहे तो पी डब्ल्यू डीच्या मालकीचा आहे व सदर रस्त्याचं काम त्यांच्याकडून काही प्रमाणात अपूर्ण आहे. जर उदाहरणार्थ मस्जिद नाका ते हनुमान मंदिर या इथलच्या उजव्या बाजूचे गटारीचे बांधकाम करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे काय होतंय का कारवाई करताना नागरिक ते आम्हाला सातत्याने ते विचारतात, तुम्ही तिथे पहिले कारवाई करा मग आमच्या इकडे कारवाई करा. फुटपाथ आम्ही फुटपाथ मोकळा करण्यासाठी नगरपंचायतीने एक प्लास्ट एक टीम बनवलेली आहे. त्या टीमचं दोन काम आहेत, एक तर फुटपाथवरती बसतात त्यांना उचलणे आणि दुसरं प्लास्टिकची जे वापर करतात त्यांच्यावरती कारवाई करणे. याबाबतचे आदेश दिलेले आहेत आणि याच्यात कारवाई सातत्याने चालू राहील, कारण पाच जून हा आपला जागतिक पर्यावरण दिन आहे, त्या दिवशी याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येईल.
साहेब, तुम्ही कारवाई करता ही गोष्ट जनतेसाठी चांगलीच आहे, परंतु आज जो इथे ट्रॅफिकची समस्या किंवा फुटपाथ आणि फुटपाथ सोडून वाडा देवगाव महामार्गावरच रस्त्याच्यावर लोक बस्तान मांडायला लागलेत, त्याच्यावर काय कारवाई होईल?
कालचा जो विषय होता तो त्याचसाठी होता. आपण त्याच्यात बऱ्याच यांना सूचना दिलेल्या आहेत. ज्यांचे जे ऐकत नाहीत त्यांचे काल काटे जप्त करून आणलेले आहेत. जवळजवळ माझ्याकडे दोन जणांचे काटे जप्त केलेले आहेत का त्यांनी तिथे बसू नये. यांना आम्ही दहा वेळा आतापर्यंत प्रेमाने समजावून सांगितलं पण ते ऐकत नाहीयेत, तर त्यामुळे आता त्यांचे काटेच जप्त आणलेले आहेत. आणि याच्या पुढे जरी कोणी असंच वागत असेल तर त्यांच्यावरही अशीच कारवाई होईल. आज जवळजवळ दोन जणांनी जवळजवळ दोन एक हजार रुपये दंड जमा केला नगरपालिकेत आणि आपलं सामान घेऊन गेलेले आहेत. म्हणजे कारवाई आपण आपल्याकडून पूर्णपणे कारवाईचा प्रयत्न करत आहोत. आता लोकांचा पण रोल आहे का त्यांनी याच्यात सहभाग देणं, स्वतःचा हे पण सहभाग देणं स्वच्छ आहे. जसं प्लास्टिकमध्ये जर लोकांनी स्वतःने बाजारात येताना जर कापडी पिशवी घेऊन आले तर प्लास्टिकचा जो वापर जो मोठ्या प्रमाणात चालू आहे त्याच्यावरती निर्बंध लागू शकेल. तुम्ही जर स्वतःकडे जर पिशवी असेल तर तुम्ही दुकानदाराकडे का पिशवी मागणारच नाहीत. त्यामुळे प्लास्टिकचा जो वापर आहे त्याच्यावरती ऑटोमॅटिक कंट्रोल आहे.
साहेब, जो फुटपाथ तयार झाला आहे, तुम्ही म्हणता की पी डब्ल्यू डीच्या मालकीचा रस्ता आहे, पण दुकानदार जे तिथे बसलेत त्यांचं डायरेक्ट असं म्हणणं आहे की रस तुम्ही गटारीच्या मागे सरकून बसू शकता असं नगरपंचायतचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल यावर?
नाही, नगरपंचायतचं म्हणणं असं नाहीये. जे मागे मागे जी कारवाई झाली त्यावेळी सर्वानुमते वाड्यातले जे नागरिक आहेत त्यांनी सर्वानुमते असं ठरवलंय का कारवाई करायची असेल तर फुटपाथवरती करा, त्याच्या पुढची जी गटारा सोडून जी जागा आहे त्याच्यावरती करू नका. परंतु नगरपालिकेचं असं कुठलंही म्हणणं नाहीये. नगरपालिकेचं म्हणणं क्लिअर आहे, ज्याची जागा आहे त्या त्यानेच त्याच्यावरती कारवाई करावी. जसा हा रस्ता पीडब्ल्यूडीच्या मालकीचा आहे तर त्याच्यावर कारवाई करणं त्यांची जबाबदारी आहे. तसंच जी जागा त्यांची नाहीये ती आमची आमच्या अखत्यारीत असेल तर त्या रस्त्यावरती कारवाई नक्कीच नगरपंचायत करते.
तुम्ही एक पथक नेमणार होते, त्याबद्दल काय झालं?
हो, नेमण्यात आलेलं पथक दाखव, मगाशी सांगितलं ना.
वारंवार कारवाई होत राहणार?
हो, ही कारवाई कंटिन्यू चालू राहणार. प्लास्टिक बंदी आणि रस्त्यावरील अतिक्रमण ह्यावरती कंटिन्यू कारवाई चालू राहणार.
धन्यवाद साहेब.